आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठा समाजात असंतोष आहे असं विधान मनोज जरांगेंनी केलंय. तर मराठा समाजाला कोण उल्लू बनवतंय हे जनतेला माहिती आहे. सत्ताधारी विरोधक दोघेही मराठा समाजाला उल्लू बनवत असल्याचा गंभीर आरोप मनोज जरांगेंनी केला. सत्ताधारी आणि विरोधक मिळून आरक्षण द्यावं, मात्र सत्ताधारी विरोधक गैरसमज निर्माण करतायत असा हल्लाबोल जरांगेंनी केला.
आता हे काय नुसती घुमाघुमी मराठ्याला, काय खऱ्या गोष्टी आहेत का त्या? काय आश्वासन मराठ्याला कशाला आश्वासन द्यायचं? मराठ्याला आरक्षण द्यायचं दोघांनी मिळून द्यायचं असलं तुम्हाला, जी एक जीव आहे तुमचा, विकास आघाडी किंवा महायुती, हे काय एकामेकात गैरसमज पसरवण्याचं काम आहे. हे ते कोणी असो, मी महायुतीबद्दल सांगतो आणि महाविकास आघाडीबद्दल सांगतो, हे नुसती घुमाघुमी आहे. समाजात लय खतखत आहे, मराठाच नाही म्हणत मी, सगळ्याच जाती धर्माच्या लोकात लय खतखत आहे. दिसतंय वेगळंच आणि रूप वेगळंच, त्यांना नाही कळायचं. जाऊ द्या, आम्हाला काय घेणं नाही, त्यांना कळू नाही तर नाही कळू, फक्त आमचं मात्र एवढंच रूल आहे की तुम्ही मराठ्यांना लागणारं आरक्षण किंवा बाकीच्या समाजाला लागणारं आरक्षण देणं गरजेचं होतं. आता लोकांना सहज कळतंय, सहज म्हणतोय मी, सहज कळतंय आपल्याला कोण उल्लू बनायला लागलं, विरोधक आणि सत्ताधारी कसे उल्लू बनिते जनतेला, कोण कोणच्या या बॉर्डरचा या बॉर्डर कसं धोका आणते. मग आता आमचा जीव आरक्षणात आणि त्यांचा जीव खुर्चीत, ज्याच्यात आमचा जीव आहे ते आम्हाला ते मिळून देत नाहीत, मग त्यांचा ज्याच्यात जीव आहे ते मग मराठी कसे मिळून देतील त्यांना? तुम्ही आम्हाला आरक्षण मिळून द्या तर आम्ही तुम्हाला सत्ता मिळवून नाही देणार.